ड्रीम प्रोजेक्ट जो आहे इंद्रायणी मेडी सिटी या प्रकल्पावरती आदरराव पाटलांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलंय की अमोल हे स्वप्न जे आहे हे चंदेरी दुनियाचं स्वप्न आहे कागदाव हा प्रकल्प कुठंच नाही इंद्रायणी मेडी सिटी मला वाटतं कदाचित माननीय महोदयांना याचा विसर पडला असेल की ते सध्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षात याचा कदाचित विसर पडला असेल कारण या संदर्भातलं सुतोवाच विधानभवनामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री ना। या नात्यानं स्वतः अजितदा केलेले या संदर्भातली जागा जी आरक्षित झालेली आहे या संदर्भात ही बैठका पुढे गेलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला स्वतःला पंधरा वर्षात काही करता आलं नाही कोविडचा काळ गेल्यानंतर ही समस्या आरोग्यविषयक समस्या पाहिल्यानंतर सव्वीस सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये अख्ख्या देशात कुठेही नाही असा हा प्रोजेक्ट हा आपल्या मतदारसंघात होतोय मला वाटतं की याला पाठिंबा देण्याऐवजी जर असं पोटात मळमळत असेल तर त्यांना एवढंच वेल सूधारण लोकसभेची दुरंगी लढत होती यापूर्वी पण आता तिरंगी मंगलदास बांधले होतात त्यात वंचित लोकशाही आहे त्यामुळे प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा हा अधिकार आहे प्रत्येकाच्या या महत्वाकांक्षा असतात त्यामुळे मी पैलवान मंगलदासजी बांधले यांचं मनापासून स्वागत करतो या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आणि यामध्ये मला असं वाटतं की विशेषतः ज्या पक्षाकडून ते निवडणूक लढवत आहेत मान्य बाळासाहेबजी आंबेडकर अत्यंत विद्वान असे नेते आहेत आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत आणि त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी संसदेच्या सभागृहात कोण प्रभावीपणे ही मांडणी करतं याची त्यांना जाण नक्कीच आहे त्यामुळे मला असं वाटतं की या त्यांच्या निर्णयाचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो कारण संविधानानच हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि त्यामुळे या पद्धतीने कोणाच्याही महत्वाकांक्षा असतं मी त्याचं स्वयं बांधल आहेत नेता आणि अभिनेता काहीच नाही ही बाजी मारेल विधानं करणं फार सोपं असतं आणि कोणीही विधानं करावीत हे मी कोणाचं तोंड धरू शकत नाही मी आतापर्यंत जे काम केलं ते समोर मांडतो आहे आणि हे मी प्रामाणिकपणे मांडतोय दुसऱ्यावर टीका करून माझं महत्व वाढवणं हा माझा स्वभाव नाही आणि दुसऱ्याची रेष पुसून माझी रेष मोठी कशी आहे दाखवणं हाही माझा स्वभाव इंद्राणी मेडिसिटी असेल नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट असतील पहिल्या स्टम्प तीन वेळा मिळणारा संसद रत्न पुरस्कार असेल या सगळ्या गोष्टी या जमेच्या बाजू आज मी मतदारसंघात फिरतोय मायबाप जनतेचा हा हो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी व्यथा आहे सर्वसामान्य तरुणाची जी व्यथा आहे ही हिरहिरीने मांडणं संसदेच्या व्यासपीठावर संसदेच्या सभागृहामध्ये या माझ्या मतदारसंघातल्या प्रश्नांना वाचा पूर्ण याचं या गोष्टींना या माझं प्राधान्य आहे त्यामुळे कोण काय टीका करतं याच्याकडे मी लक्ष खरं तर तुम्ही म्हटलात अजितदादांनी अर्थसंकल्पात मेडिसिटीचा उल्लेख केला होता काय काय त्यात समाविष्ट करण्यात आलं होतं आणि काय निर्णय अपेक्षित होता त्या काळात खरं तर हा निर्णय खूप आधी होणं अपेक्षित होता कारण सुरुवातीला याच्या जागेची जी निश्चिती जागे जा जागे होती राँग्या राँग्या या जागेची निश्चिती करत असताना ज्या जागेवर ही मेडिसिटी होणं अपेक्षित इथे आधी फॉरेस्टची जागा होती त्यानंतर केंद्र सरकारनं हा प्रोजेक्ट करायचा की राज्य सरकारनं करायचा मान्य आरोग्यमंत्री भैया टोपे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळातही याच्या बैठका झाल्या होत्या आणि त्यानंतर यासाठी शेवटी जागा आरक्षित करण्यात आली आणि ही पुढे प्रोसेस करण्यासाठी त्याची जी एस पी व्ही नियुक्त करायची होती इथे असताना सरकार हे गडगडलं या मधल्या सरकारच्या काळात मी मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली होती मी मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचीही भेट घेतली होती इतकंच कशाला तर हे ऑन रेकॉर्ड आहे की पार्लमेंटच्या अधिवेशनाच्या आधी सह्याद्री अतिथीगृहामध्ये जी सगळ्या खासदारांची बैठक होते त्यातही मी मान्य मुख्यमंत्री महोदयाने या संदर्भात विनंती केली होती की आपण हा प्रकल्प जो आहे तो लवकरात लवकर, लवकर तडीच लावावा कारण केवळ पुणे जिल्हा नाही केवळ शिरू लोकसभा नाही तर पुणे जिल्हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाकांक्षा असा हा प्रकल्प आहे त्यामुळे जर कुणाला ही चंदेरी स्वप्न वाटत असतील तर मला असं वाटतं की हे दुर्दैव आहे की इतक्या वयस्कर व्यक्ती